करा.
हा ड्रेस चांगला दिसतो मला.
हं?
हा ड्रेस चांगला दिसतो.
काय माहिती, काय माहिती.
हं? काय माहिती तुम्हाला कसं वाटतं?
मी कुठं घातलाय तेव्हा?
मी कशी दिसते?
तू तर लग्न झाल्यापासून चांगली
<laughs> लग्नाच्या आधी नव्हती दिसत.
लग्नाच्या आधी लय पचपचीत तेल लावणारी बाई.
कधी नाही लागत ते.
तोंड बिंड धुवून नाही बसली कशी काय?
उठू का?
हं?
उठू?
कशाला?
मेकअप गरमी चालू आहे, मेकअप धुवून गेला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. किती ऊन लागलं माहिती का त्या दिवशी. कपडे सुकवायला गेले.
नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
लाईक कधी केलं तुम्ही? भाग्यश्री ताई.
श्री स्वामी समर्थ.
भाग्यश्री ताई सकाळी पण आलते ना?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
भाग्यश्री ताई आहे ना.
भाग्यश्री ताई नमस्कार.
प्रशांत दादा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
कल्लाप्पा भाऊ नमस्कार.
नमस्कार.
प्रशांत दादा नमस्कार.
प्रशांत दादा नमस्कार. ओळखलं बघतात नाही.
रवींद्र भाऊ नमस्कार.
नमस्कार रवींद्र भाऊ, तुम्हालाही.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भाग्यश्री ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद ताई.
हो धन्यवाद ताई, धन्यवाद. ताई तुमचं चॅनल आहे का? भाग्यश्री ताई तुमचं चॅनल आहे?
कल्लाप्पा भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
5 लाईक आले. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
लाईक केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा.
संजय मुरकुटे लाईक डन, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
नवीन आहेत का तुम्ही? चॅनलला नवीन आहेत?
हो नवीन वाटतात.
कुठून आहात संजय दादा तुम्ही?
कुठून?
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशांत दादा, माझी बहीण मशीनवर बसली नाही का? नाही नाही, आज तुमच्या बहिणीला सुट्टी आहे.
आज सुट्टी नाही, जेवण बनवायचं अजून बसायचंय, काम भरपूर आहे, कंटाळा पण आलाय. आज गावाला जायचं ते एक एक दिवस जवळ जवळ तर ते कंटाळा येत चाललाय.
रामदास भाऊ यवतमाळवरून आहेत.
धन्यवाद भाऊ, भरपूर लावून बघताय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
हार्दिक आमच्या कुटुंबाकडून.
प्रशांत दादा म्हणतात मी नवीन आहे. हो का दादा?
हो का दादा, आमचे व्हिडिओ जाऊन बघा, मग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झालं का सर्वांचं दुपारचं जेवण?
आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही?
मी येऊ का मदतीला?
हो या या या.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रशांत दादा म्हणतात आंबे खायला या.
हो हो यायचंच आहे, यायचंच आहे आता,
आंबे पिकले का दादा? प्रशांत दादा, आंबे पिकले झाडाचे?
यायचंच आहे आता. पुढच्या मंगळवारी येतोय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
जे कोणी नवीन आला असेल त्यांनी कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. नवीन आला असेल त्यांच्यासाठी नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. असा सपोर्ट करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे.
नक्की जाऊन बघा.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आंबे पिकले नाही अजून म्हणतात. हो का दादा, चालतंय. जोपर्यंत पिकतात तोपर्यंत येतो आम्ही खायला.
हो हो. अजून इथे आम्ही राहतो तिथे एक झाड आहे आंब्याचं, त्याला अजून बारच नाही आला. अजून बारच नाही आला त्याला. म्हणजे अजून कैरी पण नाही खायला भेटली आम्हाला.
भेटू रात्री. ओके ओके प्रशांत दादा.
ओके ओके, नक्की नक्की भेटूया. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
सोमशी या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन लोक आलेले आहेत भरपूर, त्यांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अश्विनी सोमशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. प्रशांत दादा म्हणतात कामावर आहे. चालतंय दादा.
चालतंय दादा, तुम्ही कामावर आहेत तर धन्यवाद. तरी तुम्ही टाइम काढून आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. कामाकडे लक्ष द्या दादा तुम्हीही. चालतंय.
सागर दादा, आदरणीय मावशी व काका, श्री स्वामी समर्थ.
हा नंबर सेंड करा तुमच्या
संजय दादा म्हणतात
सागर दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
कुठे राहता? आम्ही कर्नाटकला आहे, मँगलोरला, पण आम्ही पुणे जिल्हा आहे आमचा, जुन्नर तालुका.
आम्ही
प्रशांत दादा म्हणतात आज जेवण काय स्पेशल? आज पोळ्या बनवायच्या आहेत दादा. सागर भाऊ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दत्त.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. Foodie darling, foodie darling eating show. गुढी उभी केली की नाही? हो हो, गुढी उभारली.
अजय दादा, शिल्पाताई म्हणतात, आम्हाला माहीत आहे दादा तुम्ही कुठे राहता. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण दादा.
तुम्हाला पण दादा ताई.
अजय दादा, शिल्पाताई, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तसेच नवीन चॅनल ओपनिंग केलं अतरंगी आबासाहेब ह्या चॅनलसाठी आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
त्याच्याही शुभेच्छा. हो.
वेदांत दादा म्हणतात हॅपी गुढीपाडवा, हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
अजय दादा पण अजून चॅनल सर्च केल्यावर येत नाहीये. अजय दादा, शिल्पाताई, जरा आपल्या ग्रुपवरती हे करा ना, लिंक टाका ना.
आज व्हिडिओ नाही टाकला म्हणते ना.
अजय दादा नमस्कार. वेदांत दादा म्हणत आहेत अजय दादा नमस्कार. वेदांत दादा म्हणतात येतोय. दादा काल तर चॅनल खोललेला आहे नवीन, त्यामुळे लगेच सर्च मध्ये कसा येईल? एक आठवडा वेट करा, सर्च मध्ये घेऊन येतो लवकरच. ओके ओके, चालतंय चालतंय.
ओके ओके, चालतंय चालतंय.
नाही मला वाटलं व्हिडिओ वगैरे टाकलाय का काय, मला वाटलं व्हिडिओ टाकलाय की काय, त्याच्यासाठी मी बोललो. ग्रुपवरती लिंक आहे. Okay okay.
चालतंय चालतंय.
Moody foodie darling eating show म्हणतात मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आमच्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या तसेच गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अजय दादा, शिल्पाताई म्हणतात नमस्कार. वेदांत दादा नमस्कार नमस्कार. वेदांत दादा नमस्कार. झालं का शिल्पाताई, पोळ्या बनवून झाल्या का शिल्पाताई?
शिल्पाताई बनवून सकाळी पोळ्या म्हणत नाही बनवायच्या शिल्पाताई.
अं? अजय दादा कॉंग्रॅच्युलेशन म्हणत आहेत वेदांत दादा तुम्हाला. शिल्पाताई, पोळ्याचं जेवण झालं का?
सागर नमस्कार करतो.
सागर दादा नमस्कार करत आहे.
नमस्कार.
सागर दादा बघा, मी जस्ट तुम्हाला नंबर टाकत आहे.
तुमच्या व्हिडिओ खाली.
नितीन दादा आलेले आहेत. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा ताई व दादा, व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ताई व दादा. नितीन दादा तुम्हाला पण आमच्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या तसेच नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नितीन दादा तुम्हालाही गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या नितीन भाऊंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच सागर निंबाळकर या दादांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच अजय शिल्पा ब्लॉग यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. वेदांत दादा म्हणतात हो खायला पण त्यांनी एकटे एकटे. हो का, चालतंय चालतंय. नितीन दादा म्हणतात लाईक डन ताई ताई धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
वेदांत दादा म्हणतात आम्हाला नाही बोलवलं का? बोलवतील बोलवतील, सर्वांना बोलवतील. वेट अँड वॉच, सगळ्यांना बोलवतील आपले अजय दादा. अजय दादांचं मन खूप मोठं आहे.
हो.
मला सबस्क्राईब करा. वेदांत दादांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो. असाच एकमेकांना सपोर्ट करा आणि सगळ्यांना पुढे घेऊन चला.
हो.
आजपासून एक नवीन वर्षाची एक सुरुवात करा, सगळ्यांना सपोर्ट करा मित्रांनो. आपल्या मराठी बांधवांना, मराठी ताईंना सगळ्यांना सपोर्ट करा, सगळ्यांना पुढे घेऊन चला.
लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बंद.
चला तर मित्रांनो बाय, भेटूया पुन्हा.
लाईव्हला.
नितीन दादा म्हणतात यात्रा आहे वेदांत दादा अजय भाऊंच्या गावची व तुम्ही पण मिळत येणार आहे बारामतीला. हो हो हो,
हो, जत्रा आहे ना,
यात्रा आहे.
सर्वांना जायचं आहे. सर्वांना आमंत्रण केलेलं आहे त्यांनी. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
वेदांत भाऊ, चॅनलला नाव काय आहे? वेदांत भाऊ, चॅनलचं नाव सांगा तुमच्या.
गेले वेदांत भाऊ. वेदांत भाऊ, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
तुमच्या पाहुण्याची तब्येत कशी आहे आता? आमचे पाहुणे आहे तशीच दादा, प्यारलेस झालेला आहे. सागर दादा, पाहुण्यांची तब्येत आहे तशीच, पॅरलेस झालेला आहे.
लाईव्ह संपलं सांगतो नंबर.
हं?
लाईव्ह संपलं नंबर टाक. नाही त्याच्यावर नंबर टाकणार.
सागर दादा, मी नंबर टाकत आहे, पुन्हा एकदा घ्या तुम्ही नंबर.
शर्ट ठेवलं खाली. काय तुमच्या मोबाईलवरून टाकशील ना?
नाही याच्यावरून. चला तर मग धन्यवाद सर्वांना.